खोतवाडीत पूर्वीचा राग मनात धरून चाकू हल्ला, शहापूर पोलिसात परस्पर विरोधी गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी शिंदेमळा येथे जुन्या वादातून वादळाचे रूप धारण करून हाणामारीत चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. या प्रकरणी दोन्ही गटातून एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक माहिती अशी, शिंदेमळा येथील ज्योतिराम गायकवाड यांच्या कारखान्यासमोर श्रीकृष्ण मुळीक यांच्यासोबत अमन मकानदार आणि असीम जमादार यांच्या पूर्वीच्या भांडणावरून वाद सुरू झाला. वादाची तीव्रता वाढतच श्रीकृष्ण मुळीक यांचे मित्र विनोद पाटील आणि कारखान्याचे मालक ज्योतिराम गायकवाड यांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. परंतु रात्री दहा वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा श्रीकृष्ण मुळीक, अमन मकानदार आणि असीम जमादार यांच्यात वाद उफाळला. हा वाद हाणामारीत बदलला आणि चाकू हल्ल्यापर्यंत पोहोचला. हल्ल्यात श्रीकृष्ण मुळीक यांच्या पाठीवर आणि कमरेखाली गंभीर जखम झाल्या झाल्या तर असीम जमादार यांच्या उजव्या पायाजवळ वार करण्यात आले. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या प्रकरणी दोन्ही बाजूंनी शहापूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत. Gramdevata नेटवर्कसह.